म्हसवड पोलिसांचा अवैध धंद्यांवर कारवाईचा धडाका. एकाच दिवसात दारू, जुगार आणि मटका अशा अवैध धंद्यांवर कारवाई करून तब्बल 6 गुन्हे दाखल करून 12 आरोपींवर अटकेची कारवाई करण्यात आली. मटका घेणाऱ्या लोकांसोबत मटका मालक यांच्यावर सुद्धा कारवाई करण्यात आली आहे. म्हसवड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांनी पोलीस स्टाफसह ही दमदार कामगिरी करून अवैध धंद्यांवर कारवाई केली. म्हसवड पोलीस ठाणे हद्दीतील अवैध धंदे मोडून काढण्याकरिता सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांनी कठोर पाऊल उचलले आहे. या अनुषंगाने म्हसवड हद्दीतील हिंगणी राजेवाडी रोड जवळ असणाऱ्या दर्शन किराणा दुकानाच्या आडोशाला मटका घेणाऱ्या, विरळी येथे जुगार पत्ते खेळणाऱ्यांना, त्याचबरोबर मासाळवाडी हद्दीतील मोदी धाब्याच्या आडोशाला दारू विकणाऱ्या तसेच जय मल्हार धाब्याच्या आडोशाला दारू विकणाऱ्या, ढाकणी येथे दारू विकणाऱ्या तब्बल 12 आरोपींवर गुन्हा दाखल करून त्यांच्यावर अटकेच्या अनुषंगाने कारवाई करण्यात आलेली आहे. मटका घेणारे व त्यांचे मालक आरोपीमध्ये काकासो आगतराव जाधव, बाळासाहेब रामचंद्र पानसांडे, कल्याण अण्णा ओहाळ, प्रियंका रामचंद्र भंडारे. जुगार पत्ते खेळणारे आरोपी बबन उमाजी काळेल, बापू विठोबा वाघमारे, उद्धव सीताराम यादव, भानुदास तुळशीराम काळेल, बाबा बबन धुमाळ. दारू विक्री करणारे आरोपी नवनाथ महादेव मासाळ, संजय सुखदेव कोडलकर, तातोबा गोजाबा कांबळे. वरील सर्व आरोपींवर पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल करण्यात आलेले असून यापुढे सदरची कामगिरी माननीय वरिष्ठ पोलीस अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे, पोलीस उपनिरीक्षक अनिल वाघमोडे, पोलीस अंमलदार देवानंद खाडे, भगवान सजगणे, शशिकांत खाडे, रुपाली फडतरे, नीता पळे, मैना हांगे, अमर नारनवर, सुरेश हांगे, जगन्नाथ लुबाळ, नवनाथ शिरकुळे, अभिजित भादुले, विकास ओंबासे, अनिल वाघमोडे, युवराज खाडे, राहुल थोरात आदींनी कारवाई केली आहे.